नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पुरी, पण ही पुरी बटाट्यापासून आणि लाल भोपळ्यापासून बनवणार आहोत. पुरी बनवण्यासाठी जो पीठ लागणार आहे तो आपण गहूचाच पीठ घेणार आहोत. हे दोन मी मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत आणि आपल्याला जो लागणार आहे लाल भोपळा तो घेतला आहे. आपण आधी कटरने बटाट्याची साल काढून घेऊया आणि ही बटाटी बारीक चिरून घेणार आहोत. भोपळा आणि बटाटा आपण एकत्र शिजवून घेणार आहोत. आणखी एक पद्धत आपण इथे यूज करू शकतो, ती म्हणजे बटाट्याची साल काढल्यानंतर बटाटा आपण किसून घेऊ शकतो आणि भोपळासुद्धा. आणि हे बटाटा आणि भोपळा किसल्यानंतर तो किस आपल्याला न शिजवता इनडायरेक्ट आपण पिठामध्ये भिजवायला घेऊ शकतो. बट मी इथे ह्या दोन्ही गोष्टी शिजवून घेणार आहे. भोपळा तुम्ही लाल किंवा पिवळा कोणताही घेऊ शकता. मी लाल आणला आहे. पिवळ्या भोपळ्याची पुरीसुद्धा फार सुंदर बनते. भोपळ्याचीसुद्धा साल आणि आतमधला जो बियांचा आवरण आहे तो काढून घेणार आहोत. आणि जसं बटाटा चिरला आहे आपण त्याच पद्धतीने भोपळासुद्धा चिरून घेणार आहोत. ही भोपळा आणि बटाट्याची पुरी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा रेग्युलर जेवणातसुद्धा खाऊ शकता. फार सुंदर बनते आणि मेन म्हणजे टेस्टी लागते, ते खूप महत्त्वाचं आहे. भोपळा कट करून झाल्यानंतर आपण जो हा पाणी घेतला आहे तो पाणी आपण फेकून देणार आहोत आणि शिजण्यासाठी दुसरा पाणी ठेवणार आहोत. भोपळा आणि बटाटा बॉईल करण्यासाठी आपण जो पाणी ॲड करणार आहोत तो दीड ग्लास पाणी ॲड करणार आहोत. अर्धा चम्मच मीठ ॲड करणार आहोत. मिठासोबत आपण हळदी पावडर ॲड करणार आहोत. अर्धा चम्मच घी. हे सर्व मिक्स करून आपण शिजण्यासाठी गॅसवरती ठेवून देणार आहोत एक पाच मिनिटासाठी. भोपळा आणि बटाटा छान शिजला आहे, जसा पाहिजे त्यानुसार एकदम परफेक्ट शिजला आहे. भोपळा बटाटा शिजण्यासाठी आपण जो पाणी ॲड केला होता तो सुद्धा कमी झाला आहे आणि तो अर्धा ग्लास झाला आहे. हा पाणी आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि हा पाणी आपण पीठ मळण्यासाठी घेणार आहोत. त्याआधी आपण हा बटाटा आणि भोपळा थोडासा मॅश करून घेऊया. मॅशरनेच केलं तरी चालेल, नाहीतर पळीने केलं तरी चालेल. ह्या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलं आहे, जिरा. आत्ता ॲड करणार आहोत आपण जो मॅश केलेला बटाटा आणि भोपळा तो ॲड करून घेऊया. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया.
कोथिंबीर जास्त प्रमाणात घेतली तरी चालेल, फार सुंदर टेस्ट येते पुरीला. हा मी गव्हाचा पीठ घेतला आहे दोन कप, माझ्या घरी जो माप आहे त्याने घेतला आहे. एक चम्मच तेल, छोटा साईजचा चम्मच आहे. हा पीठ मळताना आपण ह्याच्यामध्ये साधा पाणी बिलकुल पण ॲड नाही करणार आहोत. भोपळा शिजताना जो पाणी आपण ठेवला होता त्या पाण्यामध्ये आणि तो जो भोपळ्याचा सारण बनवून घेतला होता त्याच्यामध्येच आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळून झालं आहे. अर्धा चम्मच तेल ॲड करणार आहोत. पीठ सॉफ्ट बनण्यासाठी हा पीठ तुम्ही थोडासा घट्ट मळून त्याची तुम्ही सुकी पुरीसुद्धा बनवू शकता, फार टेस्टी बनते. हा पीठ मी मळला आहे सॉफ्ट, जसं की आपण चपातीला मळतो त्या पद्धतीनेच मळला आहे. पण जर तुम्ही थोडासा घट्ट पीठ मळलात आणि सुकी पुरी बनवली तर फारच उत्तम लागते. अजून पीठ पाहिजे तसा परफेक्ट मळून झाला आहे. वरून थोडंसं तेल लावून एक पाच मिनिटासाठी पीठ आपण झाकण ठेवून ठेवून देणार आहोत, म्हणजे पीठ छान सॉफ्ट होईल. पीठ छान सॉफ्ट बनला आहे. आपण आता ह्याचे गोळे करून घेऊया मीडियम साईजचे. मी पोलपाटावरती नाही लाटणार आहे पोळी, तर ही ह्या टेबलवरतीच लाटणार आहे. आणि ह्या डायरेक्ट पुऱ्या न लाटता मी एका मापाने कट करणार आहे. कोणताही आपल्या घरी जो माप असेल, तुम्हाला जेवढा कम्फर्ट वाटतं त्यानुसार तुम्ही बनवू शकता किंवा डायरेक्टसुद्धा बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला छोटे छोटे गोळे करून घ्यावे लागतील आणि डायरेक्टसुद्धा बनवू शकता. ही पुरी लाटताना सर्व साईडने ती सेम असली पाहिजे, कुठेच जाड किंवा जास्त पातळ या पद्धतीने न लाटता ती सर्व साईडने सेम लाटली तर पुऱ्याही छान बनतात आणि त्या बघायलाही व्यवस्थित वाटतात. पोळी लाटून झाली आहे. आपण आता पुऱ्या पाडून घेऊया. पुऱ्या पाडण्यासाठी मी हा ग्लास घेतला आहे, कारण ह्याला धार असं काट आहे आणि साईजसुद्धा परफेक्ट आहे, त्यामुळे मी ह्याचा उपयोग केला आहे. कोणताही पदार्थ हा आपण एकाच पद्धतीने बनवून न खाता तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ला तर त्याची चव अजूनच अप्रतिम बनते आणि घरातल्याही सर्वांना आवडते. त्यानुसारच मी हा एक छोटासा प्रयत्न अजून एक केला आहे आणि बाकीचे सुद्धा पदार्थ आपण अशाच पद्धतीने बनवू शकतो, मग ते कोणतेही असू दे, कारण वेगळेपणा हा आपल्या जीवनामध्ये असला पाहिजे, तेव्हाच आपण काहीतरी नवीन शिकत असतो किंवा एका नवीन गोष्टीची सुरुवात करत असतो आणि हा एक अनुभव फार सुंदर असतो. त्यामुळे नक्कीच प्रयत्न करा, पदार्थ एका पद्धतीने न बनवता तो वेगवेगळ्या पद्धतीने कसा बनवता येईल नक्कीच ट्राय करून बघा घरी.
गॅसवरती मी आधीच तेल गरम करायला ठेवून दिलं आहे कढईमध्ये आणि गॅसचं टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलं होतं. पुऱ्या लाटून झाल्या आहेत. बाकीच्या पुऱ्या आपण अशाच पद्धतीने लाटून घेणार आहोत. आता आपण ह्या पुऱ्या आधी तळून घेणार आहोत. तेलाचं टेम्परेचर परफेक्ट झालं आहे की नाही ते बघण्यासाठी आपण त्याच्यामध्ये आधी थोडासा पीठ सोडून बघूया, म्हणजे समजेल की तेल किती गरम झालं आहे. तेल एकदम परफेक्ट गरम झालं आहे. फटाफट तळून घेणार आहोत पुऱ्या. आज काहीतरी खास आहे. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा आहे, बट आमच्या घरी एक छोटासा कुक आहे, त्यालाही फार आवड आहे जेवण बनवण्याची. अगदी लहानपणापासून, जेव्हा तो वर्षा दीड वर्षाचा होता तेव्हापासून त्याला आवडतं हे सगळं बनवायला किंवा कसं बनवते मी ते बघायला, आणि त्याचं एकदम परफेक्ट लक्ष असतं त्या गोष्टीकडे. मी त्याला जेवण बनवायला केव्हाच शिकवलं नाही आहे. तो स्वतःहून फक्त बघतो, ऑब्झर्वेशन करतो प्रत्येक गोष्टीचं आणि तो बनवायला सुरुवात करतो. तर आजच्या ज्या बाकीच्या राहिलेल्या पुऱ्या आहेत तर तो तळणार आहेत त्या पुऱ्या. आपण ह्या जेवढ्या लाटल्या आहेत तेवढ्या आपण त्या तळून घेऊया आणि बाकीचा पुढचा काम तो करणार आहे. त्याला बरीच कुकिंगची आवड आहे आणि खूप गोष्टी तो बनवतोही स्वतःहून. त्याचेही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतीलच. फक्त आणि फक्त जेवण बनवण्याचीच आवड नाही तर ती खाण्याचीसुद्धा आहे. आणि खाणं पण असं नाही की काहीही दिलं आणि खाल्लं, तर ते कसं एकदम चविष्ट बनवून खाता येईल असं बनवून खातो तो. पुऱ्या आपल्या बनवून तयार झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता फार सुंदर आणि टेस्टी बनतात पुऱ्या. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कॉमेंट करून सांगा की ह्या पुऱ्या कशा झाल्या होत्या. तुम्ही ह्या पुऱ्या चहासोबत, सकाळी नाश्त्यासाठी आणि कोणत्याही भाजीसोबत टिफिनमध्ये सुद्धा खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरी फार टेस्टी लागते पुरी. आता बघणार आहोत आमच्या घरी जे छोटे कुक महाराज आहेत त्यांचा व्हिडिओ. त्यांना ह्या पुऱ्या तळायच्या होत्या, मग त्यांनी ह्या तळायला घेतल्या आहेत पुऱ्या. आणि त्याला असं नाही आहे की फक्त तळताच येतं, पीठसुद्धा मळता येतं आणि चपातीसुद्धा लाटता येते किंवा ही पुरीसुद्धा बनवता येते. बघूच आपण त्याचे व्हिडिओ. आता सध्या त्याची इच्छा होती की मी हे पुऱ्या तळल्या पाहिजेत, तर त्यांनी ह्या पुऱ्या तळायची सुरुवात केली आणि पुढचे व्हिडिओ त्याचे नक्कीच असणार आहेत. त्यासाठी एक सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा त्याचं नाव काय आहे आणि त्याचे फार सुंदर सुंदर व्हिडिओ आपण बघणार आहोत. सध्या साहेबांची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे ते पॉसिबल नाही आहे. सुट्टीमध्ये आपण बघूच.
काय काय बनवतो ते आणि सर्व तोच बनवणार आहे. मी फक्त साईडला उभी असणार आहे, बस एवढंच असेल. हे छोटे कुक महाराज आहेत, त्यांना खाण्याची सुद्धा फार आवड आहे. म्हणजे एक प्रकारे आपण त्यांना म्हणू शकतो की ते भोजन सिंग आहेत आणि त्यांना फार चटपटीत, स्पायसी असे झणझणीत असे पदार्थ आवडतात खायला आणि बनवायलासुद्धा. जेव्हा मी बनवत असते त्यावेळेस त्याचं लक्ष बरोबर असतो की ही नक्की काय बनवते, कशा पद्धतीने बनवते, किती काय ॲड करते. तो अशा पद्धतीने लक्ष ठेवतो की तुम्हाला कळणारसुद्धा नाही की ह्यांनी कधी ही गोष्ट लक्षात ठेवली आहे. तुम्हालासुद्धा आठवणार नाही की ह्यांनी ही गोष्ट कधी पाहिली होती. तर फार इंटरेस्टिंग असणार आहेत व्हिडिओ, नक्की बघा. हा कुक महाराज लहान आहे, फार काही मोठा नाही. कमेंट करून नक्की सांगा तुमचा मत की हा किती वर्षाचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. भेटणार आहोत लवकरच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.